नमस्कार, संघर्ष वार्तामध्ये आपले स्वागत करतो. कणकवली येथील मटका बुक्कीवर मोठी कारवाई करण्यात आली असून ही धाड थेट पालकमंत्री नितेश राणे यांनी घातल्याने एकच खळबळ उडाली आहे. गुप्त माहितीनंतर अचानक कारवाई करताना नितेश राणे स्वतः पोलिसांसह दाखल झाले. स्थानिक मटका अड्ड्यावरती छापा टाकत मोठे साहित्य, पत्ते आणि पैशाची रोकड जमा करण्यात आली. या कारवाईनंतर शहरात चर्चांना उधाण आले असून पालकमंत्र्यांनी दिलेल्या थेट सहभागामुळे प्रशासनाने गंभीर भूमिका घेतली. अवैध धंद्यांना आता थारा देणार नाही, अशा इशाऱ्यासह नितेश राणे यांनी जनतेला न्याय मिळवून देण्याचे आश्वासन दिले. या धाडीनंतर मटका त्याचबरोबर अवैध धंद्यावरती मोठी कारवाई होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
कितीचा आकडा आहे काय सांग.
साहेब, अमाऊंट बिमाऊंट काय असेल ती सांगा.
ह्याच्यातून आता काय मागे नाही, काय अजून काय मागे नाही घेवारे. तुला जे आहे खरं सांगायला लागेल पोलिसांना आणि सत्य सांग. बाकी ह्याच्या पलीकडे पण आहे. कोण डिपार्टमेंट कोणी अगर आमच्या साहेबांच्या सीएम साहेबांना नाव खराब करणारे कार्टे आहेत ना, त्यांना पण दाखवतो मी डिपार्टमेंटमध्ये. उगाच त्यांचं नाव. आता कणकवली बाजारपेठामधला एका जुगाराचा ह्याच्यामध्ये बसलो इथे. घेवारे नावाच्या व्यक्ती आहे, त्याच्या घरात पूर्ण इथे बाजार मांडलेला आहे. इथे दुपारी 4 वाजता तुमच्या पोलिसांच्या नाकाखाली इथे हे चाललंय तुमच्या नेतृत्वाखाली. मी स्वतः येऊन बसलो इथे. आता बोलवलंय तुमच्या PI. मी तुम्हाला सांगत होतो या सगळ्या गोष्टी आम्हाला बंद करा, बंद करा, बंद करा, पण होत नाहीये. ही सगळी माहिती आता फडणवीस साहेबांना देणार मी. केबल बघा केवढं मोठे लागले तिथे. हे बरोबर आहे, तुम्हाला तेव्हा पण बोललेलो, माझा विश्वास होता. ते 4 वाजलेत असताना हलक्यात घेऊ नका. मला नाही मागे पुढे कोणाची काय. जिल्ह्याच्या ह्याच्या भविष्यात कोणी मग कोणाला खेळायला देणार नाही, लक्षात दे तू घेवारे. असं उदाहरण देईन ना आता लोकांना कळेल, हात कापतील परत असे सगळे आकडे. हेच करतो जसं काही माहित नव्हतं. पहिल्या दिवसापासून बोललो घेवारे घेवारे, उचला उचला, कोण लक्ष नाही दिलं. म्हणून तू काय करणार, मी बंद करायला लावणार. म्हणून जे आहे खरं सांग टेबलावर माझ्यासमोर. खोटं बोलत बोलत कुठून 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 कॅश काढली आहे मी. पॅन्ट काढायची नाही तर तिथून पण निघायची. उगाच हे करतोय.